मराठ्यांचा विजय झाला असं म्हणत आहेत असे कि तुर्ता असं वाटतंय कि मराठा किमाच समाजाचा विजय झाला असं वाटतय परंतु मला काही तसं काही पूर्णपणे काही वाटत नाही एक तर अशा रिथिचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येत नाहीत आम्ही सुद्धा शपथ घेताना आम्ही काम करू विदाउट एनी फिअर अँड फेवर कुणाला न घाबरता आम्ही निर्णय घेऊ कुणाला फेवर करणार नाही असा सुद्धा अशी शपथ आम्ही सगळे मंत्रिमंडळाने घेतलेली आहे आता ही जी आहे ही एक सूचना आहे नोटीस आहे याच रूपांतर नंतर होणार आहे सोळा फेब्रुवारी पर्यंत जे आहे त्याच्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आणि इतर समाजाचे जे वकील असतील सुशिक्षित असतील त्याने या सगळ्याचा अभ्यास करून या अशा प्रकारच्या हरकती ह्या ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावेत लाखोच्या संख्येने या लाखो हरकती सरकारकडे पाठवून द्यावं ओबीसी समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा या हरकती अशा प्र, प्र, प्रमाणे पाठवाव्यात की जेणेकरून सरकारला सुद्धा लक्षात येईल की याची एक दुसरी सुद्धा बाजू आहे आणि दुसरं सुद्धा काही लोकांचं मत आहे माझी विनंती आहे त्या सगळ्यांना की नुसतं जे आहे एकमेकावर ढकलून किंवा चर्चा करून होणार नाही तर प्रत्यक्ष कृती करावी लागेल तुम्हाला याच्यावर हरकती घ्याव्या लागतील आणि आम्ही त्या हरकती आमच्या समता परिषदेच्या याच्यामध्ये तर त्याबद्दल आम्ही निश्चितपणे विचार करून योग्य प्रकारे पुढची आम्ही कारवाई करू एक आहे माझ स्वतःच मत असं आहे की हे सगळे सोयरे जे आहेत हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझ मत आहे यामध्ये मराठा समाजाला सुद्धा मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे हे ठीक आहे की तुम्ही ओबीसीच्या सतरा अठरा एकोणीस टक्के जे काही आरक्षण शिल्लक राहिले त्याच्यामध्ये येण्याचा आनंद तुम्हाला मिळतोय तुम्ही जिंकलात असं तुम्हाला वाटत आहे पण ते एक दुसरी एक बाजू लक्षात घ्या की या सतरा टक्क्यामध्ये आता जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक येतील म्हणजे शेड्यू का शेड्यूल ट्राईब तर वेगळे आहेत चोपन्न टक्के तुम्ही एकवीस टक्के जरी म्हटला तरी ते पंच्याहत्तर टक्के हे सगळे जे आहे एकाच ठिकाणी येते ईडब्ल्यू एस खाली तुम्हाला आतापर्यंत जे केवळ दहा टक्के आरक्षण तुम्हाला मिळत होत की ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के आरक्षण त्या दहा टक्क्या मधलं पंच्याऐंशी टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत होत ते आता यापुढे मिळणार नाही ओपन मध्ये जे उरलेले चाळीस टक्के होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होतं ते सुद्धा तुम्हाला आता मिळणार नाही म्हणजे एकूण पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत होता दहा टक्के ईडब्ल्यू एस आणि उरलेले चाळीस टक्के या पन्नास टक्क्यामध्ये तुम्हाला संधी होती ती संधी गमावून तुम्ही आणि तिथे दुसरं कोणच नाहीये त्या पन्नास टक्क्यामध्ये शेडू कास्ट नाही शेडू ट्राईब नाही ओबीसी नाही जवळजवळ चौऱ्याहत्तर टक्के समाज हा तिथे नाहीच त्या पन्नास टक्क्यामध्ये फक्त मोठा मराठा समाज दोन तीन टक्क्या असलेला ब्राह्मण समाज आणि लहान लहान समाज एखादा जैन वगैरे का असे काय असेल तर ह्या सगळ्यांवर आता पाणी सोडावं लागेल आणि सतरा टक्के असलेले जे शिल्लक आहे त्या तीनशे चौऱ्याहत्तर जातीं बरोबर जो आहे तुम्हाला जगडावं लागेल ठीक आहे ओबीसीचं आरक्षण त्याला धक्का लागणार नाही धक्का लागणार नाही असं म्हणत बॅकडोर एंट्री जे आहे तुम्ही प्रयत्न करतात येतात पण त्याच्यामुळे तुम्ही पन्नास टक्क्यामध्ये जे तुमचं तुमची संधी होती ती तुम्ही गमावून बसता हे सुद्धा तुम्हाला विसरता येणार नाही अनेक गोष्टी त्याच्या मध्ये आहेत जात ही जन्माने येते ते एखाद्याच्या पत्राने येते का किंवा एखाद्याच्या अफिडेव्हिट ने येते जात बदलता येते जात मुळात जन्मानं माणसाला मिळत असते म्हणून असेल तर कोणी म्हणत असेल की आम्ही शंभर पत्रुपयाच पत्र देऊ किंवा असच पत्र देऊ आणि आमची जात झाली अजिबात हे होणार नाही कायद्याच्या विरुद्ध होईल आणि पुढे हे सगळे जर असे नियम सगळ्यांनाच लावायचे असं जर म्हटलं दलित आदिवासी यांना सुद्धा मग काय होईल दलितांमध्ये पण कोणी घुसतील मध्ये सुद्धा कोणी घुसतील कारण तूर्त जो मी घाई जे वाचलं त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये हे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब ओबीसी सगळ्यांना ते लागू आहे मग मला दलित समाजाच्या नेत्यांना सुद्धा आदिवासी समाजाच्या नेत्यांना सुद्धा विचारायचं आहे की याचा काय पुढे काय होणार अलीकडेच मला माहिती आहे की एक भांडण असं चालूच आहे की खोटी सर्टिफिकेट घेऊन आदिवासी समाजाची मध्ये नोकऱ्या घेतल्या पण सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर निर्णय दिला की सगळ्यांना काढा जे खोटे आहेत आणि त्यांना त्यांच्यावर भरपाई करा तो प्रश्न अजून सरकार सोडवता सोडवता नाट्य नव्हते आता याच्या पुढं याच्या पुढे अशा रीतीने आदिवासीला सुद्धा लागू होणार का दलितांना सुद्धा लागू होणार का म्हणजे सगळं काय ओपनच करून टाकलं कोणी पण या आ? एक अफिडेव्हिट करा एक पत्र द्या काहीतरी झालं मला वाटतं हे सगळं जे आहे हा आयवॉशिर अन्याय केला जातोय कि मराठ्यांना फसवलं जात आहे याचा अभ्यास आपल्या सगळ्यांना करावा लागेल सरसकट गुन्हे मागे घ्या ज्यांची घरं दारं जाळली त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या ज्या पोलिसांवर हल्ले केले जखमी त्यांचे गुन्हे मागे घ्या मग हा नियम सगळ्यांना उद्या लागू होईल कुणी अशा मागण्यांसाठी जर पोलिसांना मारलं कोणाची घरं जाळली आंदोलन म्हणून गुन्हे मागे घ्या सरकारी भरती करायची नाही इतरांची त्यांच्यासाठी वेगळं ठेवायचो किती ठेवायचं त्यांच्यासाठी त्या प्रमाण किती ठेवायचं क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते न्यायालयामध्ये आहे तोपर्यंत मराठा समाजातील सगळ्यांना शंभर टक्के शिक्षण मोफत द्या का बर मराठा समाजा, <coughs> समाजा। दलित आदिवासी ओपन या सगळ्यांनाच द्या ना सगळ्यांनाच द्या ब्राह्मण समाजाला सुद्धा द्या सगळ्यांनाच द्या फक्त एकालाच द्या कशासाठी या संदर्भामध्ये मी उद्या पाच वाजता बी सिक्स सिद्धगड हे जे माझं सरकारी निवासस्थान आहे त्या ठिकाणी या संदर्भातील ओबीसी ते असतील दलित आदिवासींना सुद्धा त्यांचे नेते येऊ शकतात पण विशेष नेते ते कुठल्याही पक्षाचे असतील किंवा पक्षाचे नसतील कुठल्या संघटनेचे असतील किंवा नसतील त्यांनी कृपया पक्षाचा तो इतर संघटनेचा अभिनिमय सोडून या कामासाठी कृपया उद्या पाच वाजता बेसिक्स सिद्धगड बंगला जो आहे त्याच्यावर यावं आपण चर्चा करूया याच्यामध्ये कुठल्याही पक्षाला कमी लेखण्याचा जास्त लेखण्याचा असा प्रयत्न नाही केवळ ओबीसी आणि ओबीसी या विषयावर आणि ह्या सगळे जे काय चाललेलं आहे याच्यावर पुढची पुढची काय कारवाई आपण करायची काय स्टेप्स घ्यायची आहेत काय वकिलांशी आम्ही अजूनही चर्चा करतो करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये मग आम्ही जो आहे उद्या एकत्रित बसून पुढचा निर्णय घेऊन कोर्टात ज्या वेळेला हरकती वगैरे आपण देऊ त्याच्या नंतर सुद्धा अशा प्रकारचा जर नोटिफिकेशन जर झालं हे हा ड्राफ्ट आहे अध्यादेश तर नाहीच हा नोटिफिकेशन नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे अध्यादेश अध्यादेश या कसला अध्यादेश हा अध्यादेश नाही हा नोटिफिकेशनचा एक मसुदा आहे तो मसुदा सोळा तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी बरोबर आहे की चूक आहे जे काय म्हणायचं तुम्हाला चुकीचं असेल ऑब्जेक्शन विशेषतः त्याच्यावर घेता येणार त्याच्यानंतर मग शासन ठरवत ते जर ठरलं त्याच्यानंतर मग कोर्टात जाता येईल तो पर्यंत आमचा अभ्यास सुरू पण ज्या पद्धतीचं हे सगळं आंदोलन उभं राहील तुम्ही जसं म्हणतात की शपथ विधीच्या वेळेला आपण अशा पद्धतीची शपथ घेत असतो की कोणालाही फेवर केलं जाणार नाही काही नाही आपली याच्याबद्दल नाराजगी आमची नाराजगी जे आहे मी आताच काय मी माझ्या रॅलीज मध्ये सुद्धा मी बोलून दाखवतो अशा रीतीने कुणाला कुणाचे ठीक आहे उद्या आणखीन कोणतरी असे लाखो लोक घेऊन येतील मग आपण काहीतरी बदलणार का उद्या लाखो लोक घेऊन येतील आम्हाला दलितांमध्येच घ्या आम्हाला आदिवासी मध्येच घ्या आपण करणार का हे सगळं जे झालेलं आहे मराठा समाजातील सुद्धा जे विचारवंत आहेत जे नेते आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करा की आपण आरक्षणाच्या बाबतीमध्ये एका समुद्रात पोहत होतो हे मराठे सगळे मराठा समाज म्हणजे पन्नास टक्क्यामध्ये तो आता एका विहिरीमध्ये त्या सतरा टक्क्या बरोबर पोहण्यासाठी येतोय धन्यवाद <laughs>